शहादा येथे भव्य शिवमहापुराण कथा 1 एप्रिलपासून होणार सुरू. पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या कथेच्या मंडपाचे भूमिपूजन व मैदान सपाटीकरणाचा शुभारंभ. शहादा येथील शहादा शिवारात आयोजित श्री शिवमहापुराण कथेच्या कथा मंडपाचे भूमिपूजन तसेच मैदान सपाटीकरणाचा शुभारंभ भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील यांच्या हस्ते भक्तिमय वातावरणात करण्यात आला. मोयदा शिवारातील नवीन तहसील कार्यालयाच्या पाठीमागे सुमारे 70 एकर जागेत श्री शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 1 एप्रिल ते 5 एप्रिल दरम्यान मध्य प्रदेशातील सिहोर येथील पंडित प्रदीपजी मिश्रा श्री शिवमहापुराण कथेचे निरूपण करणार आहेत. या कथेचे आयोजन आमदार राजेश पाडवी, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्यासह शहरातील शिवभक्तांतर्फे करण्यात आले आहे. रविवारी सकाळी श्री शिवमहापुराण कथा मंडपाचे भूमिपूजन शास्त्रोक्त पद्धतीने मंत्रघोषात मकरंद पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. 5 दिवस चालणाऱ्या या कथा सोहळ्यासाठी महाराष्ट्र, मध्य प्रदेश व गुजरात राज्यातील लाखोंच्या संख्येने शिवभक्त उपस्थित राहणार असल्याने कथा मांडव स्थळे मोठ्या प्रमाणात नियोजन करण्यात येत आहेत. सुमारे 50 एकर जागेवर कथा मंडप असणार असून संपूर्ण 70 एकर जागेचे सपाटीकरण व सुशोभीकरण करण्यात येत आहे. उपस्थित भक्तांसाठी भोजन व निवास व्यवस्थेसह आवश्यक सर्व सुविधांसाठी समितीतर्फे नियोजन करण्यात आले असून त्या दृष्टीने आज कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधीक्षक दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, शिवमहापुराण तथा समितीचे सदस्य श्याम जाधव, अजय गोयल, डॉक्टर शशिकांत वाणी, मोतीलाल जैन, कैलास चौधरी, सागर कलाल, गौरव वाणी, जितेंद्र सूर्यवंशी, नारेंद्र ज्ञानेश्वर चौधरी, विनोद पाटील, समीर जैन, विनोद जैन, श्याम नायक, सुनील पाटील, हिरालाल रोकडे, ईश्वर पाटील, राजेंद्र अग्रवाल, रमाशंकर माळी, प्रशांत कुलकर्णी यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी, शिवभक्त, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.